पलूस येथे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची जयंती उत्साहात साजरी. प्रथमतः पाहुण्यांच्या हस्ते हार व नारळ फोडून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमास शिवसेना सांगली जिल्हा संपर्क प्रमुख सौ सुनीताताई मोरे, पलूस पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत पाटील, नगरसेवक विशाल दळवी, भाजपचे शहराध्यक्ष रामानंद पाटील, मनसे तालुका अध्यक्ष सागर सुतार, सांगली जिल्हा प्रमुख महिला आघाडी अर्चनाताई माळी, वीरशैव कक्कया समाज सांगली जिल्हाध्यक्ष विजय कदम, उपजिल्हा प्रमुख महिला आघाडी विद्याताई गायकवाड, सुनीताताई शिंदे, अनिकेत माने, वैद्यकीय मदत कक्ष उपजिल्हा प्रमुख डॉक्टर बसवेश्वर राजमाने, उपजिल्हा प्रमुख सुवर्णा कुंभार, उपशहर प्रमुख महिला आघाडी सुनीताताई सोनवणे, माजी शहर प्रमुख महिला बचत गट अध्यक्षा शोभाताई शिंदे, अरुण शिंदे, सूर्यकांत शिंदे, राजाराम पोळ, राजू काका सोनवणे, विनायक पोळ, संजय पोळ, विपुल पोळ, विठ्ठल बुचडे, सतीश राजे भोसले, ओम खारगे, योगेश पाटील, अभिजित चव्हाण, दामोदर जाधव, आबा घोरपडे, प्रदीप जाधव, शामराव सावंत, शंकर पवार, अशोक माने, विश्वजित शिंदे आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या पाहुण्यांचे स्वागत व आभार पलूस शहर प्रमुख ऋषिकेश दादा सोनवणे यांनी मानले.
नमस्कार. आज पलूस शहरामध्ये धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण एकत्र आलेलो आहे. या जयंतीचं कारण असं आहे की आज ऋषिकेश सोनवणे व त्यांच्या मित्रपरिवारानं व सुनीता मोरे जिल्हाध्यक्ष शिवसेना यांच्या समवेत आज पलूस शहरामध्ये आज आनंद दिघे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला होता. आनंद दिघे यांच्या बाबतीत सांगायचं आमची पुऱ्या महाराष्ट्रानं एक चांगला कणखर नेतृत्व असं ओळख करून दिली होती. आनंद दिघे साहेबांनी बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली 25 ते 30 वर्ष शिवसेना ठाणे जिल्ह्यात वाढवण्याचं काम केलं. त्या आनंद दिघे साहेबांना आज 27 वर्ष आपल्यातून निघून पूर्ण झाली. त्यांच्या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त आज पलूस पोलीस स्टेशनचे PSI मान्य सुशांत पाटील, सुनीता मोरे, ऋषिकेश सोनवणे, त्यांचा सर्व मित्रपरिवार, भाजप मनसेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. दिघे साहेबांच्यासारखी कामाची पोच असणारं नेतृत्वाची आज पलूस शहरात जयंती करण्याचं कारण असं आहे की आज दिघे साहेबांनी जे आपले महाराष्ट्रात जे आपलं नाव केलेलं आहे, आज प्रत्येक तालुक्यात आज आनंद दिघेसारखा एक माणूस तयार होणं गरजेचं आहे. आजचं जर बदललेली राजकीय सामाजिक परिस्थिती बघितली तर आनंद दिघे साहेबांच्या कामाचं आपल्याला गरज आहे की आज आनंद दिघे यांनी केलेल्या कामाची पोचपावती ऋषिकेश सोनवण्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्यानं दखल घेऊन आज पलूस शहरात आनंद दिघे यांची जयंती साजरी केली, तर इथून पुढे अशाच पद्धतीनं ऋषिकेश सोनवणे यांना शिवसेना पक्षानं ताकद द्यावी व आनंद दिघे साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, सुहास भैया बाबर असतील, आनंदराव पवार बापू असतील, अशा समवेत ऋषिकेश भैयाला त्यांच्या पुढच्या भावी वाटचालीत मी शुभेच्छा देतो व आनंद दिघे साहेबांच्या याच्याबद्दल हा श्रद्धांजली वाहून मी त्यांचा एक समजतो.
आज धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची जयंती पारंपरिकरित्या आम्ही गेले 2 वर्ष झाले दिघे साहेबांची जयंती करत होतो, पण ती लहान स्वरूपात करत होतो. आमचे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे शिष्य आहेत. आमच्या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आदरणीय आनंदराव बापू पवार त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही पलूस येथे धर्मवीर आनंद दिघे साहेबांची जयंती करण्यात आली व मी पलूस शहराच्या वतीनं धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या जयंतीला विनम्र अभिवादन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब हे नाव आज महाराष्ट्रात परिचित नाही असं माणूस मिळणं अवघड आहे. आज ठाणे, पालघर, वसई या मुंबई या उपनगर भागामध्ये जर मराठी माणूस शिल्लक असेल तर आनंद दिघे यांच्यामुळेच आज तो मराठी माणूस मुंबईमध्ये मानानं ताटमाने जगतोय. आनंद दिघे एक अत्यंत कणखर नेतृत्व होतं आणि मराठी माणसाचा एक आधार होता. त्यांना विनम्र अभिवादन करून मी माझे दोन शब्द संपवतो.
आनंद दिघे साहेबांच्या जयंतीनिमित्त सर्व पदाधिकाऱ्यांना बोलवलं आपले सोनवणे दादा, तसंच सगळीजण इथं उपस्थित राहिले. खूप मोठ्या साजरेनं आपला साजरा केली इथं. अतिशय सगळी महिलांचे पण प्रमाण होते भरपूर, सगळी दादा लोक पण सगळे होते तिथं. अतिशय छान पद्धत.
आपलं अखंड आयुष्य हिंदुत्वासाठी आणि शिवसेनेसाठी वाहून घेतलं, त्यांना अभिवादन करतो.
जय महाराष्ट्र. श्री धर्मवीर आनंद दिघे साहेबांना माझ्या महाराष्ट्र निर्माण सेना पलूस शहराच्या वतीनं व माझ्या कुटुंबियाच्या वतीनं मी त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो.
अभिवादन.
साहेबांचं जे हिंदुत्वाचं काम होतं ते सर्व सर्व मिळून आपण पलूस शहरातले लोक, सर्व पक्षीय लोक मिळून ते पुढं चालवूया, एवढंच विनंती करतो. थांबतो.